सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. छान गावाकडची सकाळ, चुलीवरचा चहा. भाज्या काय बनवणार आहे तर छोले बनवायचे आहेत. गणेशला छोले खूप आवडतात, मग म्हणलं चला बनवूयात छोलेची थोडी भाजी. आणि रानातला आणला होता दुधी. हे बघा छोले छान असे भिजून केवढे मोठे झालेत बघा. आणि दुधीची भाजी बनवणार आहे. दुधीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीची बनवायची आज. आज काही हिरवी मिरची पण नाही आहे, त्याच्यामुळं बघा दुधी केवढा कोवळा कोवळा छान तोडून आणला आत्याने त्यांना ताजा ताजा. आणि ही आमची माऊ सारखी ओरडत असती. गावाकडचं छान असं ढगाळ सकाळचं वातावरण, थोडंसं वारं पण सुटलेलं आहे आणि किती छान दिसतंय बघा सगळं मस्त असं सूर्य. आत्यांचं चालू आहे पीठ भिजवायचं काम, रानातले काम आहेत परत आम्हाला नंतर. मग स्वयंपाक आणि घरातलं काम उरकून जायचं रानामध्ये. तर छान असं पीठ भिजवून ठेवलं की चपात्या खूप छान होतात. मग आत्या छान पीठ भिजवतात. तर मी आता मीठ घालून छोले उकडायला घालणार आहे. इकडे छान दूध गरम करून घेतले. तर भोपळा घेते चिरून. हे बघा हे सगळं कोंबड्यांना द्यायचं आहे खायला. भोपळ्याचं साल, मागचे असे भोपळे जे थोडंसं निबर निबर असतं ते, थोडी कालची पपई राहिली होती, काही वाया जात नाही, असं सगळं कोंबड्यांना ठेवायचं. आणि भोपळा स्वच्छ धुवून चिरून मी घातलाय शिजायला. आणि इकडे दाखवते तुम्हाला मी छोले. छान असे छोले आता शिजलेले आहेत. मीठ घालून उकडायला घातले होते, कुकरला नाही लावले. म्हणलं चुलीवर तोपर्यंत उकडून निघतील, मग घातले होते छान असे छोले शिजायला. तर तुम्हाला दाखवते छान असे कुकरमधले सारखे छोले उकडलेले आहेत. मग नंतर ह्याला कांदा वगैरे घालून छान अशी ह्याची बनवायची भाजी सुकी. तर हे बघा छोले केवढे छान शिजलेत, मस्त मऊ असे छोले शिजलेले आहेत. तर ह्याची बनवायची छोलेची छान भाजी. आता मामा येतील लवकरच जेवायला, कारण मामाला शेळ्या सोडायच्या आहेत, आम्हाला पण जायचं आहे, थोडं भेंडी तोडायची आहे. तर आलेत मामा. मामाला थोडीशी बाकीची कामं असतात. सकाळची जर लाईट असेल तर मग दारं धरायची, दारं धरून आलं की जेवण करून मग शेळ्या सोडायच्या. तर मग मामांचं चालू होतं जेवण. मग मामाला जेवण झालं की मला शेळ्या सोडून द्यायच्या आहेत. कारण काय करतात, नवीन ठिकाणी न्यायचं म्हणलं की त्याला दोन माणसं लागतातच. त्यांना रोजचं जी जागा माहिती असली का ती तिकडेच पळतात, नाही तर मग आज न्यायचं जरा तिकडे तुरीचं रान रिकामं झालेलं आहे, मग तिकडे भरपूर सारं खायला आहे, मग तिकडे घेऊन चाललेत मामा आणि मी मागून चाललेली आहे. तर झालं असं की एक बारकं पिल्लू आतच राहिलं, ते लागले ओरडायला. आता मला रिटर्न जावं लागणार आहे. मी रिटर्न गेले की माझ्या मागं हे रिटर्न येतील, कारण मामा पुढे आहेत. तर ते ओरडते आतमध्ये, चला जाते त्याला बाहेर घेऊन येते, कारण खूप ओरडायला लागले. ते एकटंच राहिले, त्याच्या जोडीला कोणच नाही आहे. बघा ओरडते आतून. ते तर थोडं म्हणजे छोटं असल्यामुळे त्याला लवकर समजलंच नाही चाललेत म्हणून, ते राहिलं आतमध्येच. मग ह्याला घे आता नेऊन सोडते आणि मामांना इथे तिकडे हे करून आम्हाला जायचं आहे भेंडी तोडायला. हे बघा हे छोटं पिल्लू किती ओरडत होतं. कसं होतं, दोघांनी नेऊन शेळ्या घालवल्या ना की मग जास्त मामांना त्रास देत नाहीत शेळ्या. तर अशी माझी झाली होती थोडीशी धावपळ धावपळ. त्या शेळ्या गेल्या पुढं, म्हणलं त्या रिटर्न मागे फिरल्या की गोंधळ व्हायचा. हे बघा आणि मामांनी काय आयडिया केली, ती नवीन ठिकाणी न्यायचं होतं ना, मग लिंबाचा फाटा हातात घेतला होता, ते बरोबर मामांच्या मागं चालले होते. नशीब तेवढं तरी डोकं त्यांनी चालवलं त्या शेळ्यांनी, नाहीतर लय त्रास देतात मामांना. मग अशा शेळ्या घालवल्या. मग हे बघा गेले लांबपर्यंत. मग मामाला विचारलं मी जाऊ का, मग मामा म्हणले जा. लांबपर्यंत गेले होते ते. मग म्हणलं चला मला पण घरी काम आहे, घरातली का कामं उरकून आम्हाला जायचं होतं भेंडी तोडायला. तर हे बघा आम्ही पण गेलो नंतर भेंडी तोडायला. भेंडी तोडून आलो. मामांनी पण तिकडे शेळ्या फिरवल्या छान अशा. भेंडी काही जास्त निघली नाही, एक पोतं भेंडी निघली. परत नंतर आल्यानंतर मामाने थोडं जेवण केलं आणि छान अशा शेळ्या बघा चरून बसलेल्या आहेत निवांत. खूप सारं तिकडे तुरीच्या शेंगा पडलेल्या असतात, भरपूर सारं असं खायला असतं. हे बघा फिरवून आणले ना की खूप छान अशी शेळ्या बसतात पण, आणि जास्त ओरडत नाहीत. मग घरी किती पण आणून त्यांना खायला घाला, त्यांना नाही हे होत, लगेच ओरडतात. केवढी छान पोटं फुगलेत बघा खाऊन मस्तपैकी. मस्त असं रात संध्याकाळचं गावाकडचं वातावरण छान झालेलं आहे. आत्यांना मारायचा आहे सडा दारामध्ये, कारण थोडं लवकर आलं होतं भेंडी आम्ही हे करून तोडून, मग त्याच्यामुळे त्या म्हणल्या की मी दारात सडा मारते. तर कुठं फिरवत होते मामा, हे बघा इकडे मामा शेळ्यांना, हे तुरीचं रान रिकामं जातं, तर इकडे मामा शेळ्या घेऊन आज आले होते नवीन ठिकाणी, जिथून आम्ही जातो रोज भेंडीकडे तिकडे. तिथं अजून तुरी गोळा करायचं काम चालू होतं बायकांचं, त्यांचं तुरी झालेल्या नव्हत्या. मग तोपर्यंत जिथं गोळा केला तिथं ते मामा शेळ्यांना चारणार होते. हे बघा इकडे आले ते मामा अशी छान घेऊन शेळ्यांना फिरायला. जोपर्यंत राणा अशी रिकामी तोपर्यंत खायला आहे. आणि छान मग मला येताना आमच्या शेजारच्यांचा शेजारची ज्वारी आहे ती दिसली. मग चला मला दाखवूया तुम्हाला, हिरवीगार छान अशी ज्वारी त्यांची आली आहे बघा, दिसते ना तिकडे ज्वारी, हे बघा. मग काय आत्यांनी छान असा सडा मारून घेतला. आम्ही निवडली भेंडी दोघांनी. परत जायचं होतं आम्हाला, भेंडीवर फवारा मारला छोट्या भेंडीवर. मग आत्यांनी छान अशी छान सडा मारून घेतला, थोडंसं तिकडचं सारवलं पण. ह्यांनी निवडून घेतली भेंडी, मी बनवला चहा. मग आम्ही चहा घेतला आणि गेलो दोघंजण हे करायला भेंडीवर फवारा. तरी खूप उशीर झाला आणि आत्यांनी छान असं इकडं झाडाकडून घेतलं होतं सारवून. तर कसा वाटला व्हिडिओ आमचा नक्की गावाकडचा सांगा. तर अशाच परत एका भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा चालू आहे आत्यांचं छानपैकी सारवण झालं होतं आज थोडंसं रानातलं लवकर काम. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.